स्वप्नांना जगायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव अनुष्का अनिल चव्हाण. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वजण एकत्र जमलो आहोत. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरुचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा अनमोल प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरुप्रती आदर कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. महर्षी भगवान व्यास यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आई वडील प्रमुख होतात आणि त्या पंक्तीमध्ये बहरावे मांडीचे बळ गुरुजन देतात. आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यामध्ये एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात मला अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा प्रत्येकाची मी ऋणी आहे आणि ऋणी राहीन. शेवटी मी एकच म्हणू इच्छिते की गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मूल आयुष्याची जाणीव घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव विनायक प्रसाद मुळे. मी आज गुरुपौर्णिमानिमित्त चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या गुरुजनांना वंदन करतो. आषाढ शुक्ल पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरुने आपल्याला व्यक्तिमत्व शिकवले त्या गुरूंचा आदर करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
Morning, my name is Gayatri. I wish you all a very happy Guru Purnima. We celebrated Guru Purnima as a from teachers and Guru. We show that only not guru, only teachers and from the
Thank you.
श्वास ज्योतीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. सन्माननीय व्यासपीठ व गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी रसिका राजेंद्र चव्हाण. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम मी मला कळत नकळत ज्ञान देणाऱ्या सर्व गुरूंना वंदन करते. आषाढी शुद्ध पौर्णिमाला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. ज्या गुरूंनी आपले विश्व घडवले, ज्या गुरूंना आपल्याला ज्या ज्या गुरुप्रती आदर करण्याचा व्यक्त दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले जाते. भविष्यात आपल्याला चांगला नागरिक घडवण्याचे काम आपले गुरु करतात. आई वडील पंख देतात, त्या पंखांना भरारी देण्याचे काम आपले गुरु करतात. गुरु आपल्या शिष्याला योग्य दिशा देण्याचे काम करतात. जे गुरु आपल्याला विश्वासाने जगायला शिकवतात, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवतात, त्या गुरूंची मी ऋणी आहे, ऋणी राहीन. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हावे, गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हावे. धन्यवाद.